सांग राणी सांग तुझा राजा तू मला बनवशील का? माझे नावाचं कुंकू तुझे माथ्यावर लावशील का? सांग राणी सांग तुझा राजा तू मला बनवशील का? तुझे हातावर टॅटू माझे नावाचं काढशील का? सांग लव मॅरेज माझ्याशी करशील का? सांग लव मॅरेज माझ्याशी करशील का?
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? ब्लॉग बघताय ना? ब्लॉग आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आम्हाला कसे वाटतायत ब्लॉग.
तसं आम्हाला समजेल की आमचे व्लॉग्स कसे असतात, आवडतात की नाही, की काय चेंजेस करायचे, काय करायचं.
आणि आज आहे स्पेशल डे. आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. ॲनिव्हर्सरी तशा आमच्या दोन आहेत, एक कोर्ट मॅरेज ॲनिव्हर्सरी आणि एक सेकंडवाली, ती नोव्हेंबरमध्ये येते. पण ह्याचं पण एक बोलतात ना, एक इंटरेस्टिंग पार्ट आहे, एक इंटरेस्टिंग व्लॉग आहे, तो आम्ही नक्कीच बनवून तुम्हाला सांगू काय आहे तो. आणि कोर्ट मॅरेज ॲनिव्हर्सरी आमची अशी स्टोरी आहे, खूप मोठी स्टोरी आहे, ती डिस्क्राईब करायला एक पूर्ण व्लॉग लागेल, व्लॉग पण कमी पडेल, एक फिल्म बनेल त्याच्यावर. सो आज आहे स्पेशल डे, आम्ही जाऊन येतो.
चाललो तर आहे पण अजून तर पाऊस
पाऊस येतोय म्हणून थांबलोय.
पाऊस कंटिन्यू आहे. आणि आज तर खरं मॅच पण आहे, जाण्याची इच्छा पण नाही, पण आज स्पेशल डे आहे तर जावंच लागेल.
आज सेमीफायनल आहे.
कोर्ट मॅरेज ॲनिव्हर्सरी, याच दिवशी आम्ही 7 वर्ष आधी
हा, 7 इयर्स कंप्लीट झालेले आहेत. आणि अरे खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला सांगायला अशी, तुम्हाला पण ऐकायला खूप आवडेल आमची स्टोरी. खूप इंटरेस्टिंग स्टोरी. आणि या एक दोन ब्लॉगमध्येच आम्ही नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल स्टोरी. यासाठी तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि आमचे डेली व्लॉग्स बघायला विसरू नका.
तनिष, आज काय आहे?
ॲनिव्हर्सरी.
जोरात बोल.
ॲनिव्हर्सरी.
कोणाची?
दोघांची.
तुम्हाला प्रश्न पण पडत असेल, अरे तुमचा एज कमी आहे तू आणि तनिषा एवढी मोठी आहे, 4 इयर्स कंप्लीट झाले तिला पण. त्याचं पण सगळं सगळं तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्टी आम्ही सांगू नक्कीच.
लवकरच शेअर करू, त्याचा एक वेगळा ब्लॉग आहे. पण आता जायचं तर आहे, पण पाऊस काय थांबत नाही. तनिषा, आज कॅन्सल कॅन्सल करायचं?
नाही.
भिजत जा ना.
इथं कधी पण रेडीच असते कुठे पण यायला ना. झोपेतून उठवलं तरी येशील.
काय सांगशील तू सगळ्यांना?
फुल व्हिडिओ आवडतात की नाही तुमचे?
बोल.
व्हिडिओ आवडला की लाईक अँड कमेंट करा.
लाईक अँड कमेंट करा व्हिडिओला, विसरू नका.
सबस्क्राईब.
आणि सबस्क्राईब तर खूप इम्पॉर्टंट आहे. आवडत असेल तर नक्कीच करा सबस्क्राईब. आणि कोणता ब्लॉग आवडला आत्तापर्यंत ते पण नक्कीच कमेंट करून सांगा.
चला.
आतापर्यंत 8-9 ब्लॉग्स, आता हा 9वा ब्लॉग येईल है ना, 9th blog येईल हा, मग कमेंट करून नक्कीच सांगा.
चला मग भेटू. पाऊस थांबला तर बाहेर भेटू, नाही तर घरीच भेटू. चला बाय.
मध्ये त्या टीचर्सचं कामच असतं शिकवणं, पण एक पॅरेंट्सचं कर्तव्य असतं की घरी येऊन पुन्हा त्यांना शिकवावं, म्हणजे त्यांची तेवढीच प्रॅक्टिस होते. आपण सगळंच टीचर्सवरच डिपेंड ठेवलं तर मग त्यांना पण असं वाटतं घरी काय करायचं मुलांना अभ्यास, असं होतं.
नाही हे
आणि मग तेवढ्या त्याच्यावरच डिपेंड राहून चालत नाही ना, मग त्यांना ती प्रॅक्टिस करायला मग आपण घरी शिकवायला पाहिजे, त्यांना घरी थोडंफार रिव्हिजन घेतलं पाहिजे प्रत्येक गोष्टीचं.
Done. Rajesh live blog अपने को नहीं जमता है.
स्टडी करायला आवडतं ना तनिषा तुला?
कुठं बोलते?
नाही ना.
कोणता सब्जेक्ट आवडतो जास्त?
मॅथ्स.
Very good. मुलांना फोर्स,
2 + 2 किती?
मी बोलत होती मुलांना फोर्स करण्यात पण जास्त अर्थ नाही. हां, एखाद दुसऱ्या वेळेस म्हणजे होमवर्क कंप्लीट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. होमवर्क दिलेला किंवा घरी प्रॅक्टिस घेणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. पण एकदम पण प्रेशराईज करून त्यांना नाही ना आपण अभ्यास घेऊ शकत. त्यांच्या डोक्यावर पण परिणाम होईल असं मला वाटतं. काय वाटतं तनिषा तुला? तुला आवडतं ना अभ्यास करायला?
शुभम करोती कल्याण आरोग्य संपदा छत्रपती यशाय दीपज्योती नमोस्तुते. दिवा दिवा दीपस्कार कानी कुंडला मोठी हा दिवाला पाहून नमस्कार ध्यान देवाला नसे जय जय रवी.
कसं लागलं?
पाया पडायला.
हा.
मम्मा, मला
पावसामुळे कुठे बाहेर जाऊ नाही शकलो. खूप पाऊस, 5:30 वाजल्यापासून 3 तास झाला पाऊस आहे, म्हणून मग आम्ही घरीच मागवलं. आता घरीच ऑर्डर केलं, आता घरीच एन्जॉय करूया.
मॅच.
आज मॅच पण आहे, सेमीफायनल आहे, सो मॅच बघत एन्जॉय करूया फूड आपलं डिनर. या जेवायला तुम्ही पण.